निघणार नाही असं म्हटलं होतं. आता राजेंद्र साबळे हे अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले आहेत. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक हे जरांगेची भेट घेण्यासाठी सध्या अंतरवालीत पोहोचले आहेत. राजेंद्र साबळे हे नेमकी कोणती शिष्टाई करतात आणि ही शिष्टाई अर्थातच महत्त्वाची ठरते का, त्याला यश येतं का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्र्यांवर अनेक आरोप करण्यात आलेले होते आणि हे आरोप करत असतानाच त्यांनी आवाहनही केलेलं होतं भेट घेण्याचं. अधिक माहिती घेऊयात लक्ष्मण सोळुंके यांच्याकडनं. लक्ष्मण, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर जर आज आपण जर बघितलं तर त्यांचे जे स्वयंसहाय्यक आहेत साबळे आज मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहे. बन मनोज जरांगे पाटील यांची यांची त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे आणि बंद दाराआड ही चर्चा सुरू असल्यामुळे आपण बघू शकतो की आता दोघांच्या मध्ये काय चर्चा सुरू आहे ही भेट झाल्यानंतरच कळणार आहे. मात्र आपण जर एकंदरीत बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी मांजरसुंब्याची सभा असो किंवा कालच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते आणि त्यानंतर आज devendra fadnavis यांचे स्वयंसहाय्यक असलेले साबळेच या ठिकाणी दाखल झाल्यामुळे आपण बघू शकतो की या ठिकाणी चर्चांना सुद्धा उधाण आलेलं आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी सुद्धा devendra fadnavis यांना आंतरवाली या सराटी या ठिकाणी चर्चेसाठी आमंत्रण दिलेलं होतं. मात्र मनोज जरांगे पाटील यांचं आमंत्रण दिल्यानंतरही त्या ठिकाणी devendra fadnavis दाखल झालेले नव्हते. मात्र आता आपण बघू शकतो की या ठिकाणी साबळे दाखल झाल्यामुळे चर्चांना या ठिकाणी आता उधाण आलेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र अर्थातच ही जी काही शिष्टाई केली जाते ती यशस्वी होणार का, कारण राजेंद्र साबळे हा कोणता निरोप इथे घेऊन आलेले आहेत काही कळू शकले का?
आपण बघू शकतो की काल devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केल्याच्या नंतर राज्यातील विविध भाजपच्या आमदाराकडून जरांगे पाटील यांच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी अपशब्द वापरण्यात आलेले होते आणि त्यानंतर आज लगेचच राजेंद्र साबळे या ठिकाणी दाखल झाल्यामुळे आपण बघू शकतो की या ठिकाणी दोघात नेमकी काय चर्चा सुरू आहे हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये. मात्र अशी चर्चा सुरू आहे की राजेंद्र साबळे हे devendra fadnavis यांचे काही म्हणणं घेऊन या ठिकाणी आलेले आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतो की ही चर्चा झाल्यानंतरच नेमकी यांच्यात काय चर्चा झाली हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र सध्या आपण बघतोय या भेटीनंतर आता जरांगे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजेंद्र साबळे हे एकटेच आलेले आहेत की त्यांच्यासोबत आणखीन काही आमदार या ठिकाणी पोहोचलेले आहेत, काही कळू शकले का लक्ष्मण?
राजेंद्र साबळे हे एकटेच या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचं आमदारांचं शिष्टमंडळ नाहीये. कारण की राजेंद्र साबळे यापूर्वी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते. विधानसभा निवडणुकीत सुद्धा राजेंद्र साबळे यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली होती. मात्र काही कारणास्तव त्या ठिकाणी आपण बघू शकतो की राजेंद्र साबळे यांनी त्यातून माघार घेतलेली होती आणि त्यावेळेस सुद्धा राजेंद्र साबळे मनोज जरांगे पाटलांच्या संपर्कात होते. असंही बोललं जात आहे की राजेंद्र साबळे हे विधानसभा निवडणुकीपासून
थोडंसं लक्ष्मण तुम्हाला थांबवतीये. प्रवीण दरेकर सध्या आपल्या सोबत आहेत. प्रवीणजी, राजेंद्र साबळे गेलेत अंतरवालीमध्ये, काय स्वरूपाची शिष्टाई आणि कशा पद्धतीनं आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न?
नाही, मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री हे लोकशाहीला मानणारे मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे एखादं आंदोलन आपण बघा, मागच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये कधी नव्हे एवढे मोर्चे शेकडोचे आले, त्यांनी व्यवस्थित सगळ्यांशी चर्चा करून प्रत्येक मोर्चाला समाधान देण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला.
हम्म
आजही मराठा समाजाच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत सकारात्मक अशा प्रकारच्या संवेदना आहेत, परंतु यासाठी चर्चेतना मार्ग निघत असतो आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी कुठलाही प्रतिष्ठेचा विषय न करता त्या ठिकाणी मुख्यमंत्री कार्यालयातना वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी पाठवून चर्चेचं दरवाजा त्या ठिकाणी मोकळा केलाय आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री अत्यंत समंजस आणि त्या ठिकाणी संवेदनशील आहेत की बाबा नवरा गणेशोत्सव आहे, गणेशोत्सव काळामध्ये मुंबईचा हा मोठा महत्वाचा सण आहे आणि इथे जर मुंबईमधली अव्यवस्था झाली, त्या ठिकाणी गर्दीमुळे काही मेस झाला तर मोठ्या प्रमाणावर हे देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्याच्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील.
हम्म हम्म
आणि मग अशा वेळेला मुख्यमंत्र्यांनी कुठलाही प्रतिष्ठेचा विषय न करता आपल्या कार्यालयातले महत्वाचे अधिकारी नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचा प्रश्न काय आणि त्या प्रश्नाला उत्तर काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे. कारण यापूर्वीही मुख्यमंत्र्यांनी आपण बघाल
प्रवीणजी, मागण्या मान्य करणार का जरांगेंच्या?
मागण्या ज्या कायद्याच्या चौकटीत, संविधान चौकटीत, लोकशाहीत जे जे शक्य आहे त्या सगळ्या मागण्या मान्य करा.
नक्कीच.
परंतु आता ओबीसीतना मराठा आरक्षण द्या, हे बघा झोपलेल्याला जागा करता येतो, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही. मागण्या आपल्या न्याय्य असतील तर त्या ठिकाणी निश्चित होतील. आता सरसकट सगळे सोयरे पॉसिबल नाहीये, ओबीसीतना देणं पॉसिबल नाहीये.
हम्म
आता इतर पक्षाचे नेते आहेत, पवार साहेबांना विचारा ओबीसीतना आरक्षण द्यायचं का, ते सांगतील नाही. उद्धवजी ठाकरेंना विचारा ओबीसीतना आरक्षण द्यावं, ते सांगतील नाही. त्याचबरोबर सगळ्या पक्षाला काँग्रेसच्या विचारा नाना पटोलेंना, मग जर सगळे पक्ष ओबीसीतना आरक्षण नको असं सांगत असतील आणि जर अतिरिक्त आरक्षण दिलं असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
हम्म
या उपर आणखी जर काय हवं असेल तर त्याला जे जे मार्ग असतील, पर्यायी मार्ग असतील, कायद्याच्या चौकटीत बसून काही काढण्यासारखे असतील, ते मार्ग शंभर टक्के काढू ना.
हम्म हम्म
परंतु असं काय मागायचं की जे मिळणारच नाही आणि हे वातावरण त्या ठिकाणी असं धगधगतं राहावं असा जर काही लोकांचा उद्देश असेल आणि ते जर जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून मराठा समाजाला विचलित करण्याचा प्रयत्न करत असतील तर मला वाटतं ते योग्य नाही. आणि मराठा समाज सुद्धा या ठिकाणी देवेंद्रजींवर विश्वास ठेवू नये, कारण त्यांनी मराठा समाजासाठी आरक्षण दिलंय, कोर्टात टिकवलंय.
प्रवीणजी, हम्म
दुर्दैवानं त्या ठिकाणी उद्धवजींनी दुर्लक्ष केलं, तीस चाळीस वर्ष या राज्याचं नेतृत्व केलं, मराठा समाजाच्या जीवावर मराठा म्हणून केलं, त्यांनी काहीच केलं नाही. केवळ devendra fadnavis टार्गेट करू नका असं आमचं सांगणं आहे. सरकार म्हणून मागायचंय मागा ना, सरकार सामोरं जाईल, परंतु व्यक्तिगत बोलायचं, त्यांच्या आईवरून बोलायचं, मला वाटतं आपल्या राज्याची एक चांगली संस्कृती आहे, परंपरा, आंदोलनाच्या माध्यमातून ती बिघडता कामा नये.
हम्म
प्रत्येक गोष्टीला उत्तर मिळतं, पर्यायी मार्ग मिळतो आणि चर्चेतनं सुसंवादातनं ते होत असतं. याची कृपया आपण सगळ्यांनी दक्षता घेऊन आपली भूमिका मांडण्याची आवश्यकता आहे.
अगदी. प्रवीणजी, राहुल कुलकर्णी आहेत आमचे प्रतिनिधी, त्यांना तुम्हाला काही विचारायचंय?
हा राहुल विचार
प्रवीणजी, मी प्रदीर्घ मुलाखत केली मनोज जरांगे पाटील यांची आणि मला असं लक्षात आलं की दोन हो तो दोन पाऊल मागं जाण्याची त्यांची तयारी दिसते.
पाहिले आम्ही, पाहिले राहुल.
आठ नऊ मागण्यापैकी दोन मागण्या ज्या आहेत त्यातली एक मागणी त्यांची अशी आहे की जे गॅझेटियर्स आहेत त्या गॅझेटियर मधल्या ज्या नोंदी आहेत त्या अधिकृत नोंदी मान्य कराव्या आणि मग त्याला शासकीय मान्यता द्यावी.
हा,
आणि पुन्हा मी हा प्रश्न विचारला की सरसकट मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश याबद्दल तुमचं काय मत आहे, तर ते म्हणाले की ह्याबद्दल मी दोन पावलं मागं जायला तयार आहे. आता ही सगळी मुलाखत पब्लिक डोमेनमध्ये आहे, अनेक खोचक प्रश्न मी त्यांना विचारले, त्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिली. आणि स्पेशली श्री devendra fadnavis यांना तुम्ही का टार्गेट करता ज्यांनी की तुम्हाला आरक्षण दिलं होतं, हाही मुद्दा मी त्यांना विचारला. मूळ मुद्दा असा की त्यातल्या पहिल्या दोन प्रश्नांची जर ते सकारात्मकपणे म्हणत असतील की सरकारनं सामोरे आलं आणि जर गॅझेटच्या मर्यादेमध्ये आम्हाला आरक्षणाचा लाभ दिला तर आमची मुंबईला जायची काही गरज नाही, तर ह्याला तयार होईल का सरकार?
एक एक लक्षात ठेवा राहुल, तुमची अप्रतिम मुद्देसूद मुलाखत त्या ठिकाणी एन डी टीव्हीच्या माध्यमातून महाराष्ट्रानं पाहिली, मी पूर्ण मुलाखत त्या ठिकाणी ऐकली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन की चांगली मुलाखत होती. आणि ते जर दोन पावलं मागे येणार असतील ना तर राहुल चार पावलं मागे सरकार यायला तयार आहे.
Thank you sir.
आणि देवेंद्रजींची राजकीय कार्यपद्धत आपण त्या ठिकाणी जर पाहिली तर ते कधीच प्रतिष्ठेचा विषय करत नाहीत. त्यांना कायदा सुव्यवस्था राखून शांततेचं वातावरण पाहिजे हा त्यांचा स्वभाव आहे. आणि आता जर त्यांनी दोन पावलं मागे घेतली तर चार पावलं सरकार मागे येईल. फक्त प्रश्न असा पाहिजे की त्या प्रश्नाला उत्तर पाहिजे. आणि जर प्रश्नाला उत्तर आता आपण सांगितलं ते सरकार पातळीवर करणं शक्य असेल, संविधानिक त्याला अडचणी नसतील, तर सरकार पातळीवर राज्य सरकार म्हणून जो निर्णय घ्यायचे अधिकार आहेत, जो कायद्याला क्लॅश होणार नाही, जो संविधानाला क्लॅश होणार नाही, ते सगळं आपण करू.
हा
परंतु त्या ठिकाणी ओबीसीतनं आरक्षण द्या, सरसकट द्या.
मला वाटतं प्रवीणजी, प्रवीणजी तुम्ही नाही प्रवीणजी मला असं वाटतं की तुम्ही एक मोठी याच्यातनं तोडग्याच्या दृष्टीने भूमिका मांडलेली आहे आणि प्रज्ञा महाराष्ट्राला हे पण सांगायला पाहिजे, कारण ती पब्लिक डोमेन मधली मुलाखत आहे आणि त्या पब्लिक डोमेन मधल्या मुलाखतीला सरकारचे जबाबदार प्रतिनिधी म्हणून प्रवीण दरेकर पण म्हणतात की आम्ही चार पावलं पुढे जायला तयार आहोत.
हम्म खरंय, अगदी.
फक्त मला एक सांगा प्रवीणजी की सरकारच्या मर्यादेमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे करणं शक्य आहे असं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही चर्चा केलीच असणार.